आमदार बांगर यांनी गणपती बाप्पाची केली स्थापना. हिंगोली शिवसेना जिल्हाप्रमुख तथा कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर यांनी आज हिंगोली शहरात दिनांक 7 सप्टेंबर रोजी सकाळी गणपती बाप्पाची मूर्ती घरी आणली व बाप्पाची स्थापना करून संतोष बांगर यांनी सपत्नीक बाप्पाची पूजा करून महाआरती केली. यावेळी शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज की जय. बोल गजानन महाराज की जय. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, सर्वे पूर्वे प्रेम कृपा देवाचे, सर्वांगी सुंदर उदिजे दूराचे, कंठी झळके माळ, कंठी शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती होती मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित हरा वंदे भवं भवानी सहितं नमामि. बल्लाल माता कृपालकाय कृपाल माता सिकंदराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. वाहू सुमने तव कमले प्रणाम करूया हो, आत्मसुखाची पावले हृदयी धरूया हो. मानून घ्यावे सेवा आमची अल्पसरी सारी, सद्गुरुराया प्रसन्न व्हावे भक्ताला तारी. भक्तवत्सला तुझ्या कृपेची छाया दे राया, त्रिगुण नाही तुझ विना कोणी राखाया. बेल फुले ही हाती घेऊन मंजुळ तुळशीची, जाई जुईची वाहू सुमने पुष्प गुलाबाची, और सुमने चरणी.